नमस्कार, आप देख रहे हैं Parbhani Times news.
आज दिनांक तेरा मार्च तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी इयत्ता दहावीचा निकाल लागला. त्यामध्ये आमच्या अति जवळचे मावस भाऊ असलेले आदरणीय जावेद हरबळकर सर यांची सुकन्या आमिना हरबळकर ही पंच्याण्णव दशांश मार्क्स पडल्यामुळे तिचा घरगुती सत्कारच करण्यात येत आहे. त्या प्रसंगी हा व्हिडिओ घेण्यात येत आहे.
सर, अ, दुसरे जे विद्यार्थी आहे अ, सध्या अ, याच्या पुढे जे विद्यार्थी शिकणार आहे, दहावीमध्ये, बारावीमध्ये आहे, त्यांना काय आपण हे करणार, त्याच्यामध्ये सांगणार?
हं. हं. आता या दहावी पास होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खूप मोठी सुविधा आपल्याकडं इयत्ता अकरा बारावीचे कॉलेज आहे. त्यामध्ये विज्ञान शाखेमध्ये दरवर्षी प्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये crop science, computer science, scooter motor servicing हे विषय घेऊन विद्यार्थ्यांनी आपले आपले गुणदान सिद्ध केलेले आहेत. त्याच विषयामध्ये पुढं चांगले गुण घ्यावे आणि आपल्या आपल्या आयुष्याची प्रगती करावी अशी इच्छा संस्थाचालक म्हणून आदरणीय शेख सर म्हणून मी या ठिकाणी व्यक्त करतो.